नमस्कार मैत्रिणींनो, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज मी एक वेगळा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आता नवरात्र येत आहे, त्याचप्रमाणे दिवाळी जवळ येत आहे, तर आता नवरात्रीसाठी ही भांडी मला लागणार आहे, त्यामुळे मी आता ही भांडी घासायला काढलेली आहे. आता इथे मी दोन तांब्याचे ताटं घेतलेले आहेत. आता ते तुम्ही बघू शकता त्याच्यावर खूप डाग पडलेले आहेत. आता ते आपण सुरुवातीला काय करायचं आहे, एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे. फक्त ते ताटांना आपण फक्त पाणी लावून घेणार आहोत आणि घरातल्या दोनच गोष्टी आपण वापरणार आहोत हे ताटं स्वच्छ करण्यासाठी. अशा पद्धतीने मी ताटांना पाणी लावून घेत आहे. एका डिशमध्ये मी लिंबूच्या दोन फोडी घेतलेल्या आहेत, त्यानंतर थोडेसे मीठ घेतलेले आहे. आता इथे फक्त मला दोनच ताटं धुवायचे आहेत. आता इथे हे जे लिंबू घेतलेलं आहे मी, त्या लिंबूला काय करायचं आहे आपल्याला, जी फोड आहे लिंबूची त्याला फक्त मीठ लावायचं आहे वरतून, ते मीठ लावायचं आणि हे फक्त ताटाला असं लावायचं आहे. न जोर लावता देखील अतिशय स्वच्छ अशी ही भांडी त्याच्याने निघतात. आता इथे तुम्ही बघू शकता की नुसता लिंबू जरी आपण तिथे ठेवला मीठ लावून तरी लगेच ते भांडी स्वच्छ होतात, लगेच तिथला भाग तो आहे तो स्वच्छ होतो. म्हणजे आपल्याला जास्त ताकद लावायची गरज भासत नाही, एकदम झटकीपट आपलं ताट जे आहे ते स्वच्छ होते. हा लिंबूचा रस आणि मीठ पूर्ण त्या ताटाला आपल्याला छान लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले जे ताट आहे ते एकदम झटकीपट एकदम चकाचक ते दिसायला लागेल. तुम्ही लिंबू आणि मिठाचं पाणी देखील करू शकता, पण तुमच्याकडे जर जास्त भांडी जर तुम्हाला घासायची असतील तरच तुम्ही ते पाणी तयार करून त्याला लावू शकता. पण आपल्याला जर चार पाचच भांडी घासायची असतील तर आपण नुसता लिंबू जरी लावला, एक लिंबू असेल किंवा दोन लिंबू असतील तरी आपल्याला तर तेवढी भांडी आपली घासली जातात तेवढ्या ह्याच्यामध्ये. त्यामुळे मला फक्त इथे दोनच ताटल्या घासायच्या होत्या, दोनच ताटं घासायचे होते, त्यामुळे मी फक्त एकच लिंबू घेतलेला आहे. आणि एका लिंबूमध्ये माझे जे दोन ताटं आहेत ते अतिशय चकाचक झालेली आहेत. आता हा लिंबूचा रस आणि मीठ लावल्यानंतर आपल्याला जे ताट आहे ते स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याकडे विम साबण असेल किंवा एखादी आपलं पावडर असेल आपल्याकडे, जे आपण कपडे धुतो ती जी पावडर असते आपली सर्फ, त्याच्याने देखील धुतलं तरी चालेल, पण मी इथे विम साबण त्याला लावलेला आहे. विम साबण लावून घ्यायचं आहे, नंतर ते स्वच्छ पाण्याने धुवून टाकायचे आहे. नंतर लगेच आपल्याला ते सुती कापडाने पुसून टाकायचे आहे. इथे तुम्ही बघू शकता की आपले ताट किती चकाकत आहे.
आता इथे मी तुम्हाला तांब्याची दोन ताटं धुवून दाखवलेली आहेत. तुमच्याकडे तांब्याची दुसरी भांडी असतील, तांबे असेल किंवा वाट्या असतील, कोणतीही तांब्याची भांडी असतील तुमच्याकडे तर तुम्ही लिंबू आणि मिठाने छान स्वच्छ करू शकतात. तसेच पितळाची भांडी देखील तुम्ही याच्याने स्वच्छ करू शकतात. पितळाचे डबे वगैरे असतील, ताटं असतील तर याच्याने अतिशय स्वच्छ होतात. ही भांडी घासायला आपल्याला काहीच वेळ लागत नाही, लगेच याच्याने पटकन निघून जातात. आता हे दुसरं ताटही आपलं इतक्या पटकन घासलं गेलेलं आहे, झटकीपट घासले जातात, काहीच वेळ लागत नाही. आता इथे तुम्ही बघू शकता की या दुसऱ्या ताटाला देखील मी मी नंतर विम साबण जो आहे तो लावून घेत आहे. फक्त धुतल्यानंतर सुती कापडाने पुसा पुसणे फार आवश्यक आहे, नाहीतर त्याला पुन्हा डाग पडतील. अशा पद्धतीने मी तुम्हाला हे दोन्ही ताटं जे आहे ते अतिशय चकाचक करून दाखवलेले आहेत. तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? माझा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.